आणि त्याच्यावर कारवाई करावी अन्यथा आम्ही अंबरनाथ बंदची हाक देणार आहोत असा इशारा यावेळी युवासेनेने दिलाय अंबरनाथ शहराचा रक्तरंजित इतिहास पुसण्याचं आणि शहराची वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मागील काही वर्षात केलंय त्यामुळे त्यांच्या हत्येचा कट कोण रचतोय हे समोर आलं पाहिजे अशी युवासेनेची मागणी आहे सोबतच अंबरनाथ शहरात जे लोक खाजगी सुरक्षा रक्षक घेऊन फिरतात त्यांच्या शस्त्र परवान्यांची तपासणी झाली पाहिजे हे लोक कुठून आले आहेत कुठे राहतात याची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे अशी ही मागणी युवासेनेने केली आहे यावेळी युवासेनेचे विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष निशांत पाटील विशाल पाटील संदीप देशमुख महेश वाल्मिकी अमित कांबळे निखिल शिरसाट यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो की आता दोन दिवसापूर्वी आमदार डॉक्टर बालाजी किडेकर यांच्या हत्येचा जो कट रचण्यात आला आणि ह्यांच्या हत्येचे मेन आरोपी जे दोन पकडण्यात आले आणि त्याच्यामागचे जे सूत्रधार आहेत ते हे कोण सूत्रधार आहेत हे कशासाठी करतायत आत्तापर्यंतचा इतिहास जो बघितला तांबणाचा रक्तरंजित इतिहास आहे तो इतिहास पुसण्याचं काम करतायत का पुन्हा तोच दहशत माजवण्याचं काम करतायत का तर ह्याच्यामागे कोण आहेत याचा तपास आणि याची चौकशी पूर्ण व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी या संदर्भात आम्ही सर्व युवा सेनेच्या मार्फत शिवसेनेच्या मार्फत आम्ही तहसीलदारांना पत्र द्यायला आलो आहे की तुम्ही कठोरचे कठोर चौकशी करून कठोरचे कठोर कारवाई करावी अन्यथा युवासेना ही रस्त्यावर उतरेल आम आम्ही थोड्या दिवसात चार पाच दिवसात अंबरात बंची सुद्धा हात देणार आहोत त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना कळवलेलं आहे आणि अशा पद्धतीने जर कोणी दहशत माजवत असेल तर आम्ही ती खपून घेणार नाही आठ दहा दिवसापासून जे इथं खेळ रचलाय लोकांनी आमदार साहेबांच्या विरोधात जीवे मार जीवे ठार मारण्याचं त्याच्या मागचा जे सूत्रधार आहे मेन सूत्रधार त्यांचा त्यांना तुरत अटक झाली पाहिजे अशी आमची एक मागणी होती दुसरी मागणी आम्ही हे केली आहे का अंबरनाथमध्ये जे कुठल्याही पार्टीचे असो जे बॉडीगार्ड घेऊन फिरतात त्यांच्या लायसन्स तुम्ही तपासणी केली आहे का ते कुठे राहतात त्याचं गाव कुठलं आहे कारण याचा चाळीस वर्षाचा इतिहास बघितलं गेलं तर अंबरनाथमध्ये रक्तरंजितचा इतिहास आहे ते इतिहासाचा मागचं कारण जे मेन सूत्रधार आहे तेच आहे चाळीस वर्षापासून ते लोकांनी खेळी केली आहे आता पण तेच परत प्रयत्न आमदार साहेबांच्या विरोधात ते लोक करतायत तर आमच्या तहसीलदार जे आहे मेन त्यांना आम्ही हेच सांगितलंय का या सगळ्यांचं पाठीमागचं जे सूत्रधार आहे त्यांना त्वरित अटक करावी नाही तर पाच दिवसामध्ये आम्ही परत येऊ तर लेटर देऊ आणि पूर्ण अंबरनाथ बंद करू आज आपण बघत असाल आठ ते दहा दिवसापासून जो आमदार साहेबांच्या विरुद्ध जो षडयंत्र चालू आहे की आमदार साहेबांना जीवे जी प्लॅनिंग चालू आहे त्याच आज विरुद्ध आज आम्ही अंबरनाथ तहसीलदारला आज निवेदन दिलाय की यांच्यावरती लवकरात लवकर कठोर कर कारवाई करावी आणि जो प्रमुख सूत्रधार आहे याला लवकरात लवकर अटक करावी अन्यथा अंबरनाथ युवासेना रस्त्यावर उतरेल आणि ह्याला पूर्ण जबाबदार प्रशासन असेल ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा